गणपती बाप्पा मोरया. राम राम मंडळी, आज मुढाळी इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान भरवलं गेलेलं आहे. मित्रांनो, चांगल्या प्रकारे गटाच्या आटी आणि तटीच्या लढती बी सुरू झाल्या त्या, म्हणजे चांगली चांगली बैल आता या मैदानात दाखल झाले, त्यामुळे शंभर टक्के गटाला पण असेल, सेमीफायनलला असेल आणि फायनलला बी चांगली लढत बघायला मिळणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. आता नुकतंच पाच नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवम हिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला होता पायरा हिंद केसरी laksha, बावधनकरांचा laksha. ही जोडी आज जबराट गाडी पळाली खऱ्या अर्थानं पाच नंबर गटामधून ती सेमीसाठी पात्र झाली. म्हणजे जशा प्रकारे दोन्ही बैल पळली की नाही, चांगल्या पद्धतीने पळली, म्हणजे चांगल्या गाड्या होत्या त्या म्हणजे गटामध्ये आणि चांगल्या प्रकारे बाकी पण गाड्या चांगल्या पळाल्या. पण bakasur ला आपण म्हणतो ना की तो निकालाचा बादशाह आहे. bakasur आणि बावधनच्या लक्षानं गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. अजून पण चांगली चांगली बैल त्या मैदानात दाखल झाली, त्याच्यामुळे नक्कीच पुढे सेमीला अजून आठी आणि तटीच्या लढती होणारच आहे. त्याच्यामुळे bakasur आणि लक्षाला मनापासून शुभेच्छा देऊ वाटतात. मला तर असं वाटतं की आज bakasur आणि laksha शंभर आणि एक टक्के सेमीफायनल पास करून फायनलसाठी पात्रता मिळवतील आणि गुलालात राहतील असं माझं एक वैयक्तिक मत आहे. कारण जशा प्रकारे पळ होता bakasur चा, जबराट पळ होता आणि नक्कीच bakasur आज चांगल्या प्रकारे कमबॅक करला. म्हणजे मागच्या चार पाच मैदानापासून त्याला एक थोडीशी हार पत्करावं लागली होती, बॅकफुटला गेला होता, पण आजच्या मैदानात तो चांगला कमबॅक करेल असं मला तर वाटतंय. त्यानंतर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाबा आज या मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि अजून पण चांगली चांगली मातबर बैल आहेत ती, त्याच्यामुळं लढती रंगत जाणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. बघूया काय काय होते. पण तुम्हाला काय वाटतंय आज बावधनचा laksha आणि नवम हिंद केसरी bakasur आज मैदानामध्ये कसा परफॉर्मन्स करतील, कमेंट करून नक्की सांगा. चालतंय, राम राम.